हंगेरीचा 3-1ने पराभव केला, तर महिला संघानं अर्मेनियाचा संघाचा 2-5, 1-5 असा पराभव केला. खुल्या गटात अर्जुननं आत्तापर्यंत 6 फेऱ्यांमध्ये 6 गुण मिळवले आहेत, तर डी गुकेशनं 5 फेऱ्यांमध्ये 4.5 गुण प्राप्त केले आहेत. भारतानं या स्पर्धेत आत्तापर्यंत 12 गुणांची कमाई केली आहे. यजमान चीन संघाचा पराभव करत भारतीय हॉकी संघानं आशियाई अजिंक्यपद चषक स्पर्धेचं जेतेपद पटकावत इतिहास रचला आहे. या स्पर्धेत आत्तापर्यंत अपराजित राहिलेल्या भारतीय संघानं पाचव्यांदा आणि सलग दुसऱ्यांदा या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. अंतिम फेरीत शेवटच्या सत्रापर्यंत गेलेल्या सामन्यात 50व्या मिनिटाला भारताच्या जुगराज सिंगनं एक गोल करत भारताला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. चीननं अखेरच्या सेकंदापर्यंत गोल करण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय खेळाडूंनी कडवी झुंज देत ही आघाडी कायम राखत विजय आपल्या नावे केला. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. चौथ्या क्वाड परिषदेत.